कोरी तवली कुंभाराची सखे ग, कोरी तवली कुंभाराची.
कुंभाराची सखे ग, कोरी तवली कुंभाराची.
त्यामध्ये भाजी लिंबाराची सखे ग, त्यामध्ये भाजी लिंबाराची.
त्यामध्ये भाजी लिंबाराची सखे ग, त्यामध्ये भाजी लिंबाराची सखे.
अशी ही येईन टसकाऱ्याची सखे ग, येईन अशी येईन टसकाऱ्याची. अशी येईन टसकाऱ्याची सखे ग, अशी येईन टसकाऱ्याची. सव्वा मनाच्या केल्या तेलच्या सखे ग, सव्वा मनाच्या केल्या तेलच्या.
सव्वा मनाच्या केल्या तेलच्या सखे ग, सव्वा मनाच्या केल्या तेलच्या.
येईन म्हणती हाय तर कालच्या सखे ग, येईन म्हणती हाय तर कालच्या.
येईन म्हणती आहेत कालच्या सखे ग, येईन म्हणती आहेत कालच्या.
खरं सांगा बायानो, कालच्या आहे का ताज्या केल्या आपण पुऱ्या? ताज्या केल्या, पण येईन बाई, बाईचं काय लांगा वाकडा.
तुमचा आहे, आमचा नाही.
असं हसी मजाक मध्ये आमचं सगळ्यांचं हळदीचं गाणं चाललेलं आहे. आणि आमची ही येईन बाई बारकी आहे, मोठी येईन बाई दाखवते. ओ मोठे येईन बाई, येईन बाई हात वरती करा. मोठे येईन बाई, इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे. ही अशी येईन टसकाऱ्याची सखे ग, अशी येईन टसकाऱ्याची. बोला माग बायनो गाणं.
मनीषा, हिरा कुठे गेले तर मग ते सांग.
इकडे इकडे. ह्या आमच्या मोठ्या येईन बाई आहे, नवऱ्या मुलाची आई आहे. तर आमची वहिनी बाई, आमच्या भाच्याचं लग्न आहे. चला, पुढचं गाणं राहिलेलं आवरा.
लीला वहिनी घ्या, राधा.
सगळं सगळं घेतलंय.
येतंय तर बाईला.
कोरी तवली कुंभाराची सखे ग, कोरी तवली कुंभाराची.
कोरी तवली कुंभाराची सखे ग, कोरी तवली कुंभाराची.
त्यामध्ये भाजी लिंबाराची सखे ग, त्यामध्ये भाजी लिंबाराची.
त्यामध्ये भाजी लिंबाराची सखे ग, त्यामध्ये भाजी लिंबाराची.
अशी येईन टचकाऱ्याची सखे ग, ही एक येईन का, अशी येईन टचकाऱ्याची.
अशी येईन टचकाऱ्याची सखे ग, अशी येईन टचकाऱ्याची.
सव्वा मनाच्या केल्यात पोळ्या सखे ग, सव्वा मनाच्या केल्यात पोळ्या.
सव्वा मनाच्या केल्या पोळ्या सखे ग, सव्वा मनाच्या केल्या पोळ्या सखे.
आमची ही येईन बाई म्हणती, हायत पोळ्या हायत शिळ्या सखे ग, पोळ्या हायत शिळ्या. म्हण. सव्वा मनाच्या केल्यात पोळ्या सखे ग, येईन बाई म्हणती हायत शिळ्या. कोरी तवली कुंभाराची सखे ग, कोरी तवली कुंभाराची.
अजून एका बाईला
बाई.